उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करत आहे स्वातंत्र्य लढा सहभाग आणि चिंतन या पुस्तकाचे अभिवाचन. लेखिका प्राध्यापक मृणालिनी चितळे, अभिवाचक भूषण चिंचोलकर. प्रकरण सतरा, अरविंद पर्व. एकोणीसशे पाच साली स्वदेशी आंदोलनानं उग्र रूप धारण केलं होतं. वंदे मातरम हे गीत गाण्यावर घालण्यात आलेली बंदी, लॉर्ड कर्झननं केलेली बंगालची फाळणी यामुळे भारतभर विशेषतः बंगालमध्ये सरकारविरुद्ध असंतोषाचा डोंब उसळला होता. त्या वर्षी डिसेंबर महिन्यात काशी येथे राष्ट्रीय सभेचं अधिवेशन आयोजित केलं होतं. निवेदिता आणि अरविंद दोघेही या अधिवेशनाला उपस्थित होते. या अधिवेशनात स्वदेशीच्या आंदोलनाला पाठिंबा देण्याचा ठराव मान्य व्हावा, तसंच बंगालची फाळणी रद्द करण्याची शिफारस सर्वानुमते मान्य करण्यात यावी अशी राष्ट्रीय सभेतील जहाल गटाची मागणी होती. अध्यक्षस्थानी असलेले नामदार गोखले हे मवाळ पक्षाचे प्रतिनिधी होते.
त्यामुळे वरील दोन ठराव मान्य होतात की नाही याविषयी निवेदितासह अनेक जणांना शंका होती. अखेरीस हे दोन्ही ठराव एकमतानं मान्य झाल्याचे पाहून निवेदितानं सुटकेचा निश्वास सोडला. काशीच्या वास्तव्यात अरविंद आणि निवेदितांची अनेकदा भेट झाली, चर्चा झाली. अरविंद यांनी हाती घेतलेले कार्य सिद्धीस नेण्यासाठी लवकरात लवकर कोलकात्याला येऊन राहायला हवं ही अपेक्षा निवेदितानं व्यक्त केली. अरविंदांनाही ती गोष्ट पटत होतीच, परंतु त्याची निकड जाणवली ती बारिसाल येथे घडलेल्या भीषण घटनेमुळे. एक एप्रिल एकोणीसशे सहा या दिवशी बारिसाल येथे वंग प्रांतीय राष्ट्रीय सभेचं अधिवेशन भरलं होतं. त्यानिमित्त अरविंद, सुरेंद्रनाथ बंदोपाध्याय, बिपिनचंद्र यासारखे अनेक बंगाली नेते उपस्थित होते. सरकारनं या अधिवेशनाच्या मिरवणुकीमध्ये वंदे मातरम ही घोषणा देण्यास बंदी घातली होती. या अन्यायकारक प्रतिबंधाला न जुमानता मिरवणुकीत हजारोंच्या संख्येनं लोक सामील झाले. वंदे मातरमचा जयघोष सुरू होताच पोलिसांनी जमावावर बेछूटपणे लाठी हल्ला सुरू केला. पोलिसांना कोणत्याही प्रकारे प्रतिकार न करता वंदे मातरमच्या घोषणा चालू राहिल्या. रस्त्यावर रक्ताचे पाट वाहू लागले. चित्तरंजन गुह ठाकूरदा या चौदा वर्षाच्या मुलावर दंडुक्यानं प्रहार करून त्याला पाण्याच्या टाकीत फेकून दिलं. इतरांनी त्याला बाहेर काढलं. रक्तबंबाळ अवस्थेत तो सभेच्या ठिकाणी गेला तेव्हा सर्वांनी त्याचा सत्कार केला. सुरेंद्रनाथांनी याबाबत पोलिसांना जाब विचारताच त्यांना अटक करून एखाद्या सामान्य गुन्हेगारासारखी वागणूक दिली गेली. न्यायाधीश इमर्सन यांनी त्यांना दोनशे रुपयांचा दंड ठोठावला. एवढंच नाही तर सुरेंद्रनाथांना एका उंच जागी उभं करून इमर्सननी त्यांना काट्यांचा मुकुट घातला. निवेदिता बारिसालच्या अधिवेशनाला गेली नव्हती, परंतु तेथील हकीकत ऐकून ती सुन्न झाली. या घटनेनंतर सुरेंद्रनाथ कोलकात्याला आल्यावर त्यांना भेटून तिनं त्यांची आत्मीयतेने चौकशी केली. त्यांच्याशी बोलताना ती म्हणाली, सरकारी अधिकाऱ्यांनी तुम्हाला पकडण्यासाठी बारिसालला एक खड्डा करून ठेवला होता, पण तुम्ही त्यातून निसटलात. तुमचा नैतिक विजय झाला आहे. बारिसालच्या घटनेचे प्रतिसाद बंगालमध्ये सर्वत्र उमटले. अनेकांच्या मनात सुडाची भावना खदखदू लागली. या प्रकरणात पूर्व बंगालचा लेफ्टनंट गव्हर्नर फुलर याचा हात होता ही बातमी बाहेर येताच त्याला मारण्याचे कट शिजू लागले. परंतु दोन वर्ष प्रयत्न करूनही ते क्रांतिकारकांच्या तावडीत सापडू शकले नाही. त्यासाठी स्फोटकं आणि बॉम्ब बनवण्याचं तंत्र शिकून घेण्याची आवश्यकता क्रांतिकारकांना जाणवू लागली. त्यासाठी काही जण परदेशी गेले. त्यामागे निवेदिताची प्रेरणा होती. आयर्लंडचं उदाहरण तिच्या डोळ्यासमोर होतं. आयर्लंडमध्येही एक एक अधिकार प्राप्त करून घेण्यासाठी प्रत्येक वेळी रक्ताची किंमत मोजावी लागली होती. तिची खात्री होती की देशामध्ये क्रांतीसेना उभी राहिल्याखेरीज स्वातंत्र्य सूर्याचं दर्शन होणं शक्य नाही.
बारिसाल प्रकरणापासून अरविंदही खवळून उठले होते. आपल्याच भूमीवर भारतमातेचा जय जयकार करता येऊ नये यासारखा अपमान सहन करणं त्यांच्या आवाक्याबाहेरचं होतं. थोड्याच दिवसात त्यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला आणि कोलकात्याची वाट धरली. कोलकात्यातील राष्ट्रीय महाविद्यालयाचं प्राचार्यपद त्यांनी अल्पशा वेतनावर स्वीकारलं. ते प्राचार्य असले तरी त्यांचं मुख्य कार्य होतं ते सशस्त्र क्रांतीसाठी मोर्चेबांधणी करण्याचं. त्यासाठी कोलकाता ही त्यांनी आपली कर्मभूमी मानली. त्यांच्या प्रत्येक कृतीला निवेदिताचं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभणार आहे याची त्यांना खात्री होती. निवेदिताच्या सर्क्युलर रोडवरील ग्रंथालयात गुप्त कटांसंबंधी खलबत होत. तरुण क्रांतिकारक पुस्तक वाचण्याच्या निमित्तानं तिथे एकत्र जमत. भारतातील निरनिराळ्या प्रांतातील इतिहास, भारताचं अर्थकारण, देशाच्या अधोगतीची कारणं यावर तिथे चर्चा घडे, वादविवाद होत. त्यातूनच क्रांतीची बीज सर्वांच्या मनात पेरले जाई. अरविंदांचे भाऊ बारिंद्र कुमार घोष हे या शिक्षण केंद्राचे पहिले विद्यार्थी. कोलकात्याला पोहोचल्यावर अरविंदांनी अनेक केंद्रांशी त्वरित संपर्क साधला. आपले प्रक्षोभक विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावेत या उद्देशानं त्यांनी सात ऑगस्ट एकोणीसशे सहा साली वंदे मातरम हे इंग्रजी वर्तमानपत्र सुरू केलं. ज्या दोन शब्दांमुळे बारिसालमध्ये रक्तपात घडला होता त्याच दोन शब्दांना शिरोधारी ठेवून त्यांनी आपलं काम सुरू केलं. त्यांचं लिखाण राष्ट्रप्रेमाचं स्फुल्लिंग चेतवणारं असायचं. वंदे मातरम प्रमाणेच युगांतर नावाचं अजून एक बंगाली भाषेतील पत्र बारिंद्र कुमार घोष आणि विवेकानंदांचे भाऊ भूपेंद्र दत्त यांच्या संपादनाखाली सुरू होतं. निवेदितांनाही वंदे मातरम आणि युगांतरमधून भरभरून लिखाण केलं. दोन्ही वृत्तपत्रांना अमाप लोकप्रियता लाभली. युगांतरचा खप सुरुवातीला सात हजार होता, तो वीस हजारांवर जाऊन पोहोचला. वृत्तपत्रातील ज्वालाग्राही लिखाणांमुळे क्रांतीची ज्योत प्रज्वलित व्हायला मदत होत होती. सरकारच्या दृष्टीनं अनेक वेळा यातील लिखाण आक्षेपार्ह ठरत होतं, त्यामुळे त्यांच्यावर खटले भरले जात होते, परंतु कुणी त्याची पर्वा करत नव्हता. निवेदिता आणि अरविंद या दोघांच्याही क्रांतिकारक विचारांमधील वेगळेपणा म्हणजे दोघांच्या विचारांना आध्यात्मिक स्पर्श असायचा. आपले विचार निवेदितांपाशी व्यक्त करताना अरविंद म्हणाले होते, भारताचं स्वातंत्र्य ही मानवी इच्छा नसून तो प्रत्यक्ष ईश्वराचा संदेश आहे. म्हणूनच या संदेशाच्या पूर्तीसाठी प्रत्येक तरुणानं प्राणपणानं लढलं पाहिजे. हा विचार त्यांच्या प्रत्येक कृतीच्या केंद्रस्थानी असायचा. ते कोलकात्याला आल्यावर क्रांतिकारकांच्या हालचालीला अनन्यसाधारण वेग आला. हा केवळ योगायोग नव्हता. निवेदिता आदी प्रभृतींनी खतपाणी घालून जोपासलेल्या विचारांचं ते फलित होतं.
एकोणीसशे सात साली पंजाबमध्ये जन आंदोलन उभं राहिलं, ते शेतकऱ्यांवर जबरदस्त कर बसवला म्हणून. चिडलेल्या शेतकऱ्यांनी स्टेशन आणि रेल्वेची मोडतोड केली. लाला लजपतराय आणि भगतसिंग यांचे आजोबा अजित सिंग शेतकऱ्यांचं नेतृत्व करत होते. त्यांच्याविरुद्ध खटला भरून त्यांना मंडाले येथे कैदेत ठेवण्यात आलं. सरकारच्या या आततायी आणि अन्याय कृत्यांना वेळोवेळी वाचा फोडण्याचं काम वंदे मातरम पत्रातून अरविंद करत होते. सरकारच्या कृत्याची निषेधाची सभा घेण्यावर जेव्हा बंदी घालण्यात आली तेव्हा अरविंदांनी लिहिलं, निषेधाची सभा हवीच कशाला, एका लाला लजपतरायांच्या जागी आम्ही सहस्त्रावधी लाला लजपतराय उभे करू. युगांतरची भूमिका यापेक्षा वेगळी नव्हती. चोवीस जुलै एकोणीसशे सात या दिवशी युगांतरच्या कार्यालयावर छापा घालण्यात आला. युगांतरमधून प्रसिद्ध झालेल्या दोन लेखांबद्दल भूपेंद्र दत्त यांच्यावर राजद्रोहाचा आरोप ठेवून त्यांना एक वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा झाली. भूपेंद्र यांच्या पाठोपाठ वंदे मातरमधील आक्षेपार्ह मजकुराबद्दल अरविंदांवर राजद्रोहाचा खटला भरण्यात आला. त्यातून ते सुटले, पण खटल्यात साक्ष देण्याचा नाकारल्यामुळे बिपिनचंद्र पाल यांना सहा महिने कारावासाची शिक्षा झाली. या घटनेनंतर काही महिन्यांनी अलीपूर बॉम्बस्फोट प्रकरणी अरविंद यांना एक वर्षाची शिक्षा झाली. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.